सुरेश भोळे महोदय धन्यवाद मी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करू इच्छितो की जळगाव महापालिकेमध्ये जुनी ब्रिटिंगातली जी पाईपलाईन होती पिण्याची त्याच्यात एक एक महापालिकेतील काही पदाधिकाऱ्यांनी टेंडर काढलं आणि एक मोठ्या प्रमाणात भंगार चोरी झालेली एक जो, जो पंधरा दिवस झाले आरोपीचे नाव निश्चित झाले पण काही आरोपी जमा केलेले आहेत पण अजून जो मेन सूत्रधार आहे मेन सूत्रधार अजून फरार आहे पंधरा दिवसानंतरही पोलीस प्रशासन त्यांना पाठीमागे घालतं आहे म्हणून माझी आपल्या माध्यम विनंती राहील आणि हाच आरोपी पंधराव्या मजल्यावरती असे कितीतरी कट त्यांनी रचून मला वाटतं मोठा भ्रष्टाचार केलेला आहे याच्यामध्ये आदरणीय महेश शर्मा म्हणून पोलीस निरीक्षक आहे यांनी त्याच्यामध्ये कंप्लेंट घेताना आरोपीला पाठीमागे घ्यालण्यामागे सुनील सुपडू महाज नाव असताना सुनील वामन महाजन असं नाव करण्याचा एफ आर आयमध्ये खाडखूड केलेली आहे मला वाटतं इतक्या पद्धतीने पाठीमागे घालण्याचं काम पोलीस प्रशासनाने केलेलं आहे माझी विनंती राहील की आपल्या माध्यमातून ती चौकशी व्हावी आणि त्याच्यामध्ये जे जे काही त्याच्यामध्ये असतील या संगमता या कटमध्ये संघात असतील त्या सर्वांवरती कारवाई चौकशी होऊन याच्यातून कोणालाही पाठीमागे घालण्यात येऊ नये अशी विनंती राहील या संदर्भात अध्यक्ष महोदय याच महापालिकेमध्ये पंधराव्या मजल्यावरती आदरणीय दिग्गेश तायडे म्हणून हा प्रभारी रचनाकारक आहे तिथे याला यांनी स्वतःच्या पदाचा दुरुपयोग करून मला वाटतं असे किती लेआउट रिवाईज करून स्वतःच्या पत्नीच्या नावावरती कोटी रुपयाचा प्लॉट खरेदी केलेला आहे त्याचा खरेदी करत आम्ही कंप्लेंट केलेली आहे या अधिकाऱ्याची सुद्धा चौकशी व्हावी आणि पंधराव्या मजल्यावरती नगर विषयाचा जो भाग आहे कम्प्लेशन देत असताना लाखो रुपये तिथून घेतले जातात तीव्र जळगाव शहराच्या व्यापाऱ्यांमध्ये मोठ्या प्रचंड नाराजी जनतेमध्ये मला वाटतं ह्या अधिकाऱ्याची सुद्धा सी आय टीच्या माध्यमातून चौकशी झाली पाहिजे आणि ह्या याच्या पंधराव्या मजल्यावरती काय काय भ्रष्टाचार झाला याची चौकशी होऊन मला वाटतं कारवाई व्हावी अशी आपल्या माध्यमातून मागणी करतो अध्यक्ष महोदय धन्यवाद